dinanath mangeshkar रुग्णालयाच्या प्रकरणामुळे अनेक दिवसांनी भाजपामधील अंतर्गत वाद प्रकर्षाने दिसून आले. भाजपच्या महिला आघाडीने डॉक्टर ghaisas यांच्या रुग्णालयात तोडफोड केल्याने खासदार Medha Kulkarni यांनी शहराध्यक्ष Dheeraj Ghate यांना पत्र लिहून डॉक्टर ghaisas यांच्या रुग्णालयात झालेल्या तोडफोडीबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तर मीडियाच्या माध्यमातून हे पत्र मला मिळालं आहे, त्यांनी हे पत्र थेट मला द्यायला हवं होतं, असं मत Dheeraj Ghate यांनी याबद्दल बोलताना व्यक्त केलं. ज्यातून पुणे भाजपामध्ये असलेले अंतर्गत वाद समोर आल्याने Dheeraj Ghate व Medha Kulkarni यांच्यामधील वादाचा इतिहास पाहता पुन्हा या दोघांमधील अंतर्गत संघर्षाचा एक नवा अंक सुरू होणार का, अशा चर्चा रंगत आहेत. म्हणूनच Dheeraj Ghate व Medha Kulkarni यांच्यातील वादाचा इतिहास काय आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. भले शाब्बास माझ्या रणरागिणींनो, ज्या डॉक्टरांमुळे दोन चिमुकल्या आईच्या मायेला पोरक्या झाल्या त्या डॉक्टर घैसासला भाजपा महिला मोर्चाच्या रणरागिणींनी चांगलाच धडा शिकवला, असं म्हणत चित्रा वाघ यांनी भाजपच्या महिला आघाडीने डॉक्टर ghaisas यांच्या रुग्णालयात तोडफोड केल्याने त्यांचं कौतुक केलं. पण तिथेच भाजपच्या दुसऱ्या महिला नेत्या आणि राज्यसभा खासदार Medha Kulkarni यांनी मात्र शहराध्यक्ष Dheeraj Ghate यांना पत्र लिहून डॉक्टर ghaisas यांच्या रुग्णालयात झालेल्या तोडफोडीबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. dinanath mangeshkar रुग्णालयाचा किती दोष आहे याची माहिती करून न घेता भाजपच्या महिला मोर्चाच्या सदस्यांनी जे वर्तन केले त्याबद्दल सर्वसामान्यांमध्ये प्रचंड रोष आहे. आंदोलन करण्याच्या इतर सभ्य पद्धती आहेत ज्याचा अवलंब करणे विचारधारेला धरून ठेवेल असे मला वाटते. प्रसिद्धीच्या मागे लागून पुढे जाण्याचा मोह कार्यकर्त्यांनी टाळला पाहिजे, हे समजावून सांगण्याचे कार्य पुणे शहराचे अध्यक्ष या नात्याने आपण कराल व संबंधित पदाधिकाऱ्यांना समज द्याल अशी आशा करते. अशा आशयाचं पत्र धीरज घाटेंना लिहून Medha कुलकर्णींनी त्यांचे कान टोचत धीरज घाटेंना त्यांच्या कर्तव्यांची देखील आठवण करून दिली आहे. दरम्यान मला हे पत्र Medha कुलकर्णींनी दिलं नाही, माध्यमांच्या मार्फत हे पत्र मला समजलं आहे. त्यांनी हे पत्र थेट मला द्यायला हवं होतं, त्यांनी पक्षाच्या बैठकीत या गोष्टी बोलायला हव्या होत्या, असं म्हणत धीरज घाटेंनी Medha कुलकर्णींच्या या पत्रावर एक प्रकारे नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा पुण्याच्या राजकारणात Medha Kulkarni विरुद्ध Dheeraj Ghate असा सामना रंगण्याची शक्यता आहे. दरम्यान सध्याच्या या संघर्षावरून अनेकांनी कुलकर्णी व घाटे यांच्यातील जुन्या वादाची आठवण करून दिली आहे. त्यामुळे घाटे व कुलकर्णींमधल्या या संघर्षाचा इतिहास काय आहे ते पाहूयात. बापट, कुलकर्णी, टिळक यांचा पुण्यातील राजकारणावर मोठा प्रभाव होता.
बापट, कुलकर्णी व टिळक यांचं भाजपामध्ये महत्वाचं स्थान होतं. पण हळूहळू चंद्रकांत पाटील, मुरलीधर मोहोळ, Dheeraj Ghate, हेमंत रासने अशी नावे पुण्याच्या भाजपामध्ये सामील होत होती. त्यांचं पक्षातील महत्व देखील वाढत होतं आणि या सगळ्यात बापट, कुलकर्णी व टिळक यांच्याकडे दुर्लक्ष होऊ लागलं. कालांतराने मुक्ता टिळक व गिरीश बापट यांचे निधन झाले. मात्र Medha Kulkarni राजकारणात सक्रिय होत्या. मात्र त्यांचा विधानसभेचा मतदारसंघ चंद्रकांत पाटलांना देण्यात आला. त्यानंतर क्षमता असूनही त्यांना महत्वाच्या पदांपासून दूर ठेवलं गेलं. त्यांना पक्षात दुय्यम स्थान दिलं जाऊ लागलं आणि Medha Kulkarni नाराज असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. या काळात Medha Kulkarni कोणा एका नेत्यावर नाही तर पक्षावरच नाराज असल्याच्या चर्चा होत्या. मात्र त्यानंतर झालेल्या काही घडामोडींमुळे Medha Kulkarni आणि धीरज घाटेंमध्ये वितुष्ट निर्माण झाल्याचं दिसून येतं. Dheeraj Ghate अध्यक्ष भारतीय जनता पार्टी पुणे शहर हे पद सांभाळत असताना लोकसभा व विधानसभा निवडणुकांच्या काळात भाजपचे अनेक केंद्रातील नेते पुण्यात वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी आले होते. तेव्हा Medha कुलकर्णींना त्या कार्यक्रमांसाठी बोलवण्यात आलं नव्हतं. कसबा विधानसभा पोटनिवडणुकीच्या वेळेस देखील Medha कुलकर्णींना साईडलाईन करण्यात आलं होतं. कोथरूड विधानसभा निवडणुकीसाठी प्रसिद्ध झालेल्या पत्रकांमध्ये Medha कुलकर्णींशिवाय इतर नेत्यांचे फोटो होते. तसेच चांदणी चौक उड्डाणपूल प्रकल्पात त्यांची महत्त्वाची भूमिका असूनही केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते चांदणी चौकातील उड्डाणपुलाचे उद्घाटन होणार असताना त्यांचं नाव निमंत्रितांच्या यादीमध्ये नव्हतं. या सगळ्यामुळे मुद्दाम त्यांना डावललं जाते अशी भावना Medha कुलकर्णींच्या मनात निर्माण झाली होती. तर पुणे शहराचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष या नात्याने Medha कुलकर्णींना या कार्यक्रमांना बोलावण्याची व इतर गोष्टींकडे लक्ष देण्याची जबाबदारी Dheeraj Ghate यांची होती. पण त्यांनी Medha कुलकर्णींच्या उपस्थितीकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं अशा चर्चा तेव्हा चालू होत्या. आणि या सगळ्यामुळेच Medha Kulkarni आणि धीरज घाटेंमध्ये वितुष्ट निर्माण झाल्याचं सांगण्यात येतं. आणि सध्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या प्रकरणामुळे अनेक दिवसांनी कुलकर्णी आणि घाटेंमधील हे वाद समोर आल्याच्या चर्चा आहेत. तर यावर तुमचं मत काय? Medha Kulkarni का Dheeraj Ghate, नक्की कोण बरोबर आहे? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.